नमस्कार मित्रांनो, मी सादर करीत आहे कवी suresh Bhat यांची सुंदर अशी kavita इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. नक्की ऐका.
इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊस कधी वाऱ्याने माघारी वळले होते. पाऊस कधी वाऱ्याने माघारी वळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते..